जालन्यातल्या खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये महिलांना विविध प्रकारचं व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जात आहे. लवकरच येणाऱ्या होळी सणाच्या निमित्तानं या महिलांना सध्या नैसर्गिक रंग तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. यामुळं या महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकणार आहेत.
बचत गट असो, शेतकरी महिला असो, त्यांना विविध प्रकारचं व्यावसायिक प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम जालन्यातल्या खरपुडी इथलं कृषी विज्ञान केंद्र करत आहे. आता होळी, रंगपंचमी येत असल्यामुळे तसंच रासायनिक रंगांपेक्षा नैसर्गिक रंगांकडे लोकांचा कल मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे कृषी विज्ञान केंद्र खरपुडी इथल्या डॉक्टर संगीता कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना नैसर्गिक रंग बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक महिलांनी रंग बनवण्याचं तंत्रज्ञान अवगत केलं असून बचत गटांच्या माध्यमातून बनवलेले नैसर्गिक कोरडे रंग औरंगाबाद, पुणे, नाशिक अशा विविध भागात विक्रीसाठी पाठवले जातात.
होळीचे जे रंग आहेत बाजारात जे उपलब्ध आहेत त्या रंगामध्ये खूप केमिकल्स असतात आणि त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर, आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर कॅन्सरसारखे भयानक आजार देखील याच्यापासून उद्भवतात आणि त्वचेचे आजार जे आहे की ते आपल्याला की खूप भरपूर प्रमाणात म्हणजे खूप त्रासदायक आहेत की ज्यापासनं खूप मोठे मोठे आजार होतात. तर हे न होण्यासाठी आणि आपल्याला नॅचरल पद्धतीने नैसर्गिकरित्या आपल्याला जर रंग पाहिजे असतील की ज्याचा बिलकुल तुम्हाला त्रास होणार नाही, त्वचेला होणार नाही, तुमच्या शरीरामध्ये गेल्यानंतर देखील होणार नाही आणि यासाठी आपण सगळे नॅचरल पद्धतीने वापर, नॅचरल गोष्टींचा वापर केला. याच्यामध्ये आरारूट पावडर असेल बेस म्हणून वापरले, पळस फुलं आहे, पालक आहे, झेंडूची फुलं आहेत, बीटरूट आहे, वावडिंगाच्या बिया आहे, हळद आहे, नीळ आहे आणि पालक आहे. अशा पद्धतीने आपण सगळे निसर्गात जे उपलब्ध आहे त्याच्या त्याचे स्रोत वापरून आपण हा रंग तयार केला आणि आपण पाहतोय सगळे इको फ्रेंडली. आता आपण शासन देखील त्याच्यावर भर देत आहे आणि आपण देखील महिलांनी बचत गटातून हा व्यवसाय केला तर निश्चित त्यांना त्यांच्या आर्थिक उन्नती पण होईल आणि गावाचा विकास होईल, देशाचा विकास होईल आणि याच्यातनं त्यांना खूप सारं मोठं अर्थार्जन होऊ शकतं.
या उपक्रमामुळे महिला कोरडे पर्यावरणपूरक रंग बनवून त्यांची विक्री करून चांगले पैसे कमावू शकणार आहेत. शिवाय पाण्याचा अपव्यय टाळून महिला घरीच रंग बनवून त्यांची विक्रीही करू लागल्यात. होळी आता अगदी जवळ येऊन ठेपली असल्यामुळे जालना परिसरातल्या महिला पर्यावरणपूरक रंगांच्या विक्रीसाठी सज्ज झाल्या असून या रंगांमुळे अनेकींना रोजगार सुद्धा मिळालाय.
ते या नैसर्गिक कलरमधून आम्ही पाच सहा कलरचं प्रशिक्षण घेतलं. निळा, पिवळा, केशरी, गुलाबी कलर त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. के व्ही केच्या माध्यमातून आम्ही प्रशिक्षण घेऊन नॅचरल कलर कसे तयार करायचं ते शिकलं आहे आणि गटामध्ये आम्ही याच्या माध्यमातून आम्ही एक नवीन रोजगार म्हणून काम करणार आहोत.
होळी किंवा रंगपंचमी आली की पर्यावरण प्रेमींकडून नैसर्गिक रंगांची मागणी वाढू लागते आणि त्यामुळेच महिलांना रोजगार मिळतो, हे या उपक्रमाचं विशेष. या साध्या सोप्या कृतीमधून घरीच पर्यावरणपूरक नैसर्गिक रंग बनवून पाण्याचा अपव्यय टाळून रंगपंचमी कोरड्या रंगांनी साजरी करणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी कृषी विज्ञान केंद्रांनी महिलांना हे प्रशिक्षण देऊन मोठी चळवळ उभी केली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.